हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सुनावणीला बीडच्या मकोका न्यायालयामध्ये सुरुवात झाली आहे. सुनावणीला सुरुवात झाल्यानंतर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा घटनाक्रम न्यायालयासमोर मांडायला सुरुवात केली. वाल्मिक कराडचा खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख खून या प्रकरणाशी कशा प्रकारे संबंध आहे हे उज्ज्वल निकम न्यायालयामध्ये सांगत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये राज्यभरामध्ये प्रचंड गाजलं. या खटल्यासाठी उज्ज्वल निकम यांच्यासारखा नावाजलेला वकील कोर्टामध्ये युक्तिवाद करणार असल्याने या युक्तिवादाला महत्त्व प्राप्त झालं आहे. उज्ज्वल निकम यांनी बुधवारी पहिल्यांदाच युक्तिवाद करताना थेट वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतील सहकाऱ्यांनी कशाप्रकारे संतोष देशमुख यांची हत्या केली यामागील कारण याचा सविस्तर तपशील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर मांडला. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला बैठक झाली होती. इथे सगळे आरोपी हजर होते. आठ डिसेंबर रोजी नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगावर विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांची बैठक झाली. संतोष देशमुख खंडणी प्रकरणामध्ये आडवे येत आहेत अशी चर्चा झाली. यावर त्याला कायमचा धडा शिकवा असं विष्णू चाटे म्हणाल्याचा उल्लेख उज्ज्वल निकम यांनी न्यायालयामध्ये केला. हा सगळा तपशील मांडल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी संपली. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संतोष देशमुख यांचे अपहरण केले. त्यानंतर संतोष देशमुख यांना अनेक तास बेदम मारहाण करण्यात आली. संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी लोखंडी रॉड, फायटर आणि पाईपचा वापर करण्यात आला होता. बेदम मारहाण करण्यात आल्याने संतोष देशमुख यांच्या अंगातील रक्त साकळलं होतं, त्यामुळे त्यांचे अंग काळेनिळे पडले. संतोष देशमुख हे विष्णू चाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मला मारू नका अशी विनवणी करत होते. ते पिण्यासाठी पाणी मागत होते, मात्र विष्णू चाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या तोंडावर लघवी केली. हा सगळा प्रकार सुरू असताना वाल्मिक कराड याला व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. त्याच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याचा आरोप आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी ही केस चार्ज फ्रेमसाठी तयार केल्याचे कोर्टासमोर सांगितले. मात्र आरोपींच्या वकिलांनी त्यांना कागदपत्रे न मिळाल्यामुळे चार्ज फ्रेम न करण्याची मागणी केली. यावर आता न्यायालय काय निकाल देणार हे बघावं लागेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्याची सुनावणी आजचीही संपली.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.